येतो तुमच्या चरणाशी. शाहिराने मला सांगितलेलं आहे की रिद्धी सिद्धी काय ते आहे हे सांगायचं आहे. शाहीर माझ्या गण गातोय, लक्ष ठेवा, गंडतोय. सोमवार को हम मिले, अरे मंगलवार को नैन, बुध को मेरी नींद गई, जुम्मे रात को चैन, अरे शुक्र शनि कटे मुश्किल से, आज है इतवार, सात दिनों में हो गया जैसे अरे सात जन्म का प्यार. लक्ष ठेवा, या दुर्वाप्रियाच्या चरणी मी आलेलो आहे. विकास कोलापट्यासारखा मित्र आयुष्यात असावा, त्यानं मला हे मंदिर दाखवलं, एवढ्या परमेश्वराची सेवा करून दिली, त्याचं गाणं मला करण्याची संधी मिळाली, त्या बाप्पाचा मंत्र करण्याची संधी मला मिळाली, त्याच्या कोरले गावाची दोन गाणी करण्याची मिळाली. आणि पाचवा कार्यक्रम आज पवई नगरीत, मुंबई नगरी उत्पन्न झाल्यापासून आज पवई नगरीत हा शक्तितुरा पहिल्यांदा होतो आहे. इतिहास याची नोंद ठेवेल. गण गातोय, लक्ष ठेवा. शाहीर सारख्या टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सांगायचं ना, टाळ्या आपोआप घ्यायच्या, ही कला असते. म्हणून काय सांगतोय का, तू तुझ्या रावळी आलो देवा, दुर्वाप्रिया तुझ्या रावळी आलो देवा, माझे प्रसन्न झाले मन. तुझ्या रावळी आलो देवा, प्रसन्न झाले मन. रिद्धी सिद्धी सवे विराजे, सुखावले हे नयन. सुंदर पवईचे आराध्य दैवत, आओ सुंदर पवईचे आराध्य दैवत बाप्पा गजानन. माझ्या दुर्वा प्रियाला दुर्वा वाहुया, आहो करुनिया पूजन. पाहिला पाहिला दुर्वप्रिय गजानन, हो पूजला भजला पवईचा बापा गण. पाहिला पाहिला दुर्वप्रिय गजानन, पूजला भजला पवईचा बापा गण. तुझ्या रावळी आलो देवा, तुझ्या रावळी आलो देवा, प्रसन्न झाले मन. रिद्धी सिद्धी सवे विराजे, सुखावले हे नयन. सुंदर पवईचे आराध्य दैवत, सुंदर पवईचे आराध्य दैवत बाप्पा गजानन. दुर्वा प्रियाला दुर्वा वाहुया, करुनिया पूजन.
पाहिला पाहिला दुर्वाप्रिय गजानन, पूजला भजला पवईचा बापागण.
मुंबा देवीच्या कृपेने नांदे मुंबई नगरी, अरे बारा गावचा चाकर मानी पोष्टान पोट भरी.
कष्टान पोट भरी, कष्टान पोट भरी.
भक्ती भावना घेऊन नाव करी तसे चाकरी, तुझ्या नावाने खातस देवा वक्ताला भाकरी.
वक्ताला भाकरी, वक्ताला भाकरी.
त्या मुंबईची पवई सुंदर, त्या मुंबईची पवई सुंदर, तिथे आजच क्षण. दुर्वा प्रियाला दुर्वा वाहुया करुनिया पूजन. अहो दुर्या प्रियाला दुर्वा वाहुया करुनिया पूजन.
पाहिला पाहिला दुर्वाप्रिय गजानन, पूजला भजला
पवईचा बापगण. पवई नगरीत पंचकुटीरा मध्ये तुझं हे स्थान, तुझ्या भक्ताने बांधले मंदिर तिथे तू विराजमान.
तिथे तू विराजमान, तिथे तू विराजमान.
आमच्या हिंदुस्थानाचे धर्मक्षेत्र आणि तेथील महर्षी आणि तेथील स्वामी आणून या ठिकाणी बाप्पाचं हे विराजमान केलेलं आहे. त्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा केलेली आहे. या मूर्तीच्या बाहेर, या मंदिराच्या बाहेर कधी गोदावरी आरती, कधी कीर्तन, कधी पूजन, कधी कोकणातील पालखी महोत्सव आणि सगळं पावित्र्याचं हे तीर्थक्षेत्र या मुंबईतलं तयार होत आहे. म्हणून काय म्हणतोय, पवई नगरीत पंचकुटीर मध्ये तुझे हे स्थान, तुझ्या भक्ताने बांधले मंदिर तिथे तू विराजमान.
तिथे तू विराजमान, तिथे तू विराजमान.
झालास बाप्पा आराध्य दैवत आण बाण निशान, दिलास बाप्पा पदरी आमुच्या सुखाच दिव्य दान.
सुखाचा दिव्य दान, सुखाचा दिव्य दान.
तुझ्या मंदिरी तुझेच देवा, तुझ्या मंदिरी तुझेच देवा, चिंतन आणि मनन. दुर्वाप्रियाला दुर्वा वाहुया करुनिया पूजन. दुर्वाप्रियाला दुर्वा वाहुया करुनिया पूजन.
पाहिला पाहिला दुर्वाप्रिय गजानन, पाहिला भजला पवईचा बापगण.
ये तुझ्या रावळी आलो देवा, प्रसन्न झाले मन. रिद्धी सिद्धी सवे विराजे, सुखावले हे नयन. सुंदर पवाईचे आराध्य दैवत, सुंदर पवाईचे आराध्य दैवत बाप्पा गजानन. दुर्वा प्रियाला दुर्वा वाहुया करुनिया पूजन.
पाहिला पाहिला दुर्वाप्रिय गजानन, पूजला भजला
पूजला पवईचा बापगण.
पाहिला.
पाहिला दुर्वाप्रिय गजानन पूजल. पाहिला पाहिला दुर्वाप्रिय गजानन.